G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, G9 मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण खानवटे तालुक्यात दौंड येथील खानवटे गावात आहोत. या ठिकाणी काही मुजोर बागायतदारांनी या मजुरी करणाऱ्या महिलांना बाहेरगावी जाण्या कामावर जाण्यापासून रोखलेलं आहे. या ठिकाणी आपण काय त्या महिलांच्या प्रतिक्रिया आहेत, काय त्यांच्या भावना आहेत, का त्यांना कामावरून बाहेरगावी कामावर जाऊन देत नाहीत येथील बागायतदार, ते जाणून घेणार आहोत. मला सांगा, काय अडचण नेमकी, का थांबला तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयासमोर?
आमच्या गाड्या अडवल्या नाहीत पाहिजेत. ह्यांनी गावात हाजरी पण भरपूर देत नाहीत आणि सांगतायत की तेवढ्याच हाजरीत 250 रुपयातच काम झालं पाहिजे. तरी पण आम्ही करतो. पण आमचं म्हणणं काय आहे की ह्यांनी आम्हाला 300 रुपये हाजरी द्यावी आणि रोज कंटिन्यू काम लावावं आणि शनिवारी संध्याकाळी आमचा पगार करावा.
पण तुम्ही आता ग्रामपंचायतमध्ये का थांबलाय?
कारण आमच्या गाड्या अडवलेल्या लोकांकडे सगळ्यांकडे आम्ही गेलो बाहेर गावी, पण ती एकही माणूस
कुणी अडवल्या गाड्या? कुणी अडवल्या?
गावातल्या लोकांनी.
हा, कुण्या?
गावातल्या लोकांनी. कोणाची नावं
गावातल्या लोकांनी का अडवल्या, का अडवल्या तुमच्या गाड्या?
का अडवले म्हणजे ती म्हणतात बाहेर जाऊ नका, हा, आमच्या गावात काम करा.
बाहेरगावी कामाला जाऊ नका. बरं, तुम्हाला बाहेरगावी किती हजेरी मिळते?
आम्हाला 300 रुपये हजेरी भेटते.
मग इथं गावात नाही मिळत का?
हा, गावात भेटत नाही. गावात म्हणतात 250 शिवाय आम्ही हजेरी देणार नाही. आम्हाला तिकडे दोन पैसे भेटते ना, आम्ही तिकडे जाणार.
250. म्हणजे 250, गावात 250 रुपयात काम करा म्हणतात तुम्हाला.
हा.
आणि बाहेरगावी तुम्हाला 300 रुपये, 350 रुपये मिळते.
350, 300, 350, 100 रुपये भाडे आहे आम्हाला जायचं. तसे 400 रुपयाला बाई बसते आम्हाला.
म्हणजे जाण्या येण्यासहित तुम्हाला 400 रुपये हजेरी आहे.
400 रुपये. हा.
म्हणून तुम्हाला गावातल्या मानला कोण्या काय बागायतदारांनी गावात कामाला जाऊन दिलं नाही.
हा.
असंच आहे ना?
हा.
काय सांगाल, काय म्हणता तुमचं काय म्हणणं?
आमची गाडी अडवली नाही पाहिजेत गावातल्या माणसांनी आमच्या बायांना.
आम्ही मजूर आहे.
हा, मजूर आहे, आम्हाला रोज करावं लागते.
आम्ही मजूर आहे.
आम्ही काय एवढं पैशावाला नाही, जागीरदार जिमनीवाला कुणीच नाही आमच्यातल्या.
काम केल्याशिवाय मार्ग नाही. हा.
आमच्या गाडीला कुणी अडवलं नाही पाहिजे आणि कुणी काय म्हणलं नाही
जमीन
आणि गावातले लोक एक दिवस काम लावतात, दुसऱ्या दिवशी म्हणतात काम नाही आमच्यात.
पाहिजे.
आम्ही मजुरांनी जायचं कुठं मग?
काय तुम्ही 10 एकराचं
काय करणार ती बागायतदार असले तरी- हो, सगळ्यांच्या पिशव्या आहेत.
आता तुमच्या हातात पिशवी आहेत. तर आता आज कामाचं खड झालंय.
आमची ज्यांनी गाड्या अडवल्या त्यांनी आमची हजेरी द्यावी, आमचं असं म्हणणं आहे.
मग आता तुम्ही आज काय करणार इथं तुम्ही ग्रामपंचायत?
आज आज इथं बसून राहणार आम्ही, कारण त्यांनी आमची गाडी नाही जाऊन दिली. ग्रामपंचायत बंद आहे.
करणार आम्ही. आज सुट्टी ग्रामपंचायतला.
हा.
आज रविवार आहे, आज बंद आहे. आम्ही काय करणार?
तुम्ही काय त्या बागायतदारांच्या घरी गेलता का? काय सांगा?
आम्ही प्रत्येकाच्या घरी गेलो, एकही बाहेर निघाला नाही. ती लपून बसली घरात, घरात लपून बसली, बाहेरच नाही निघाली.
ज्यांनी गाड्या अडवल्या त्या तुमच्या समोर आले नाहीत?
आली नाहीत, एकाने बी उत्तर दिलं नाही आम्हाला.
बरं, आपल्या सोबत आजी आहेत. काय सांगाल आजी, तुमचं काय म्हणणं आहे? आज ग्रामपंचायत कार्यालयासमोर थांबलाय.
आता थांबलोय, आम्हाला बाहेर जाऊनच द्यायना तर काय करायचं मग?
म्हणजे बाहेर गावी कामाला जाऊन देणार?
हा, जाऊनच देणार.
माझा काय म्हणणं काय नेमकं तुमचं?
म्हणणं काय, मला 300 रुपये हजेरी द्या, मग आम्ही इथं कामाला करतो मग.
आता तुम्ही बाहेर गावी कामाला जाताय.
हा.
खुरपायला 300 हजरी, दुसऱ्या कामाला 350 द्यावी लागेल.
हा, सांगा. काय काय?
खुरपायला 300 हजरी, दुसऱ्या कामाला 350 द्यावी लागल. हाय तो टाइम आम्ही येणार 9:30 ला घरनं निघणार.
काय तुमच्या कामाची वेळ काय आहे?
9:30 ला घरनं निघणार, 5ला सुट्टी.
म्हणजे 10ला 5ला लागणार तुम्ही कामाला.
10ला पातावर बसणार आम्ही. दुपारी 1 तास सुट्टी आणि संध्याकाळी 5ला सुट्टी.
आणि हाजरी वाढवायची नसन तर मग गाड्या बाहेर गावच्या गाड्या अडवायच्या नाही.
आणि रोज कंटिन्यू
हाजरी वाढवायची नसन तर.
एक पण बाई घरी नाही राहिली पाहिजे ह्यातली.
एवढ्या सगळ्या महिलांना गावात काम लागतं का?
गावात कामच लागत नाही. एक दिवस लावतात, दुसऱ्या दिवशी म्हणतात काम नाही आमच्यात, आम्ही ह्याच्या दार त्याच्या दारात तोपर्यंत हिंडायचं. शेवटी आम्ही मजूर होऊन विचारायला जायचं, पगार बी नीट करत नाही, तर हजऱ्या वाढवून देत नाही, तर बाहेर गावी जाणाऱ्या गाड्या बी अडवत्यात. आम्ही मजुरांनी करायचं काय?
तुम्ही आता सरपंचाच्या घरी गेलता का मग गावच्या सरपंच?
हो, गेलो गेलो.
काय म्हणले सरपंच?
सरपंच म्हणले संध्याकाळी मिटिंग भरू.
मीटिंग बघू संध्याकाळी.
हा.
मग आजच्या हाजरीचं काय दिवसाच्या?
आजच्या हजेरीचं काय काय कोणच बोललं नाही सरपंच.
मग गावच्या पोलीस पाटलाकडे गेलता का?
पोलीस पाटलाकडे बी गेलो, पोलीस पाटील बी इथपर्यंत आले आणि माघारी गेले.
काय म्हणलं काय?
बोललेच नाहीत काय. मग असं जर गावकऱ्यांनी प्रत्येकाने आम्ही एवढं त्यांच्यासाठी सगळं करायचं, गरिबांनी आम्ही हे करायचं, त्यांनी म्हणायचं गावातली कुठं गावातली मिरवणूक आहे घरी राहा, तरी आम्ही घरी राहिलो. कुठं मत आलं गावातलं घरी राहा, आम्ही घरी राहतो. सगळं जर तुम्ही सगळ्या ह्याला जर आम्ही घरी राहत असेल तर तुम्ही अशा का गाड्या अडवता आमच्या?
त्यांचं म्हणणं आहे की कमी पैशात तुम्ही काम केलं.
कमी पैशात काम करायचं, आम्ही काय बांधील नाही, आम्ही शेवटी मजुरी आहे, महागाई वाढली, आम्ही काय करणार?
महागाईमुळे आता घरपरपंच भागत नाही.
भागत नाही, मग करणार काय? तुम्ही उसाला तुमच्या उसाला जर बाजार नाही आला तर तुम्ही एवढे मोठे सगळे शेतकरी मिळून तिथं आंदोलन करता, आम्ही मजुरांनी काय करायचं? हा?
सांगा काय म्हणलं?
आम्ही जाग्यावरनं माघारी आलोय.
कुठून आला माघारी?
खेडवरनं आम्ही माघारी आलोय.
का आला माघारी खेडवरून?
गाड्या अडवल्या म्हणून आम्हाला माघारी बोलून घेतलं.
माघारी बोलवून घेतलं.
हा.
कुणी घेतलं बोलून?
बायांनी.
बायांनीच.
हा.
कशामुळे अडवल्या गाड्या तुमच्या नेमकं?
कामाला जाऊ नका म्हणून.
बाहेरगावी कामाला जाऊन. ठीक आहे. या ठिकाणी खानोट्या गावातील ग्रामस्थ महिलांच्या अशा भावना आहेत की 10 वाजता कामाला आम्ही जाणार, परंतु आम्हाला या गावामध्ये 300 रुपये हजेरी मिळाली पाहिजेत, पण येथील बागायतदार 300 रुपये हजेरी देण्यास नकार देत आहे. आणि आज अतिशय मोठा मुजोरपणाचा कळस झाला. या ठिकाणी महिलांना अडवून कामावर जाऊन दिलं नाही, मनाई करण्यात आली. आणि आज या महिला सरपंचाकडे गेल्या, पोलीस पाटलाकडे गेल्या गावातले, तरी यांना काही न्याय मिळाला नाही. पण त्यामुळे आज या महिला ग्रामपंचायत कार्यालयासमोर आज बसून थांबलेले आहेत आणि आज त्यांचा आर्थिक नुकसान त्यांचं झालेलं आहे. त्यांचा आज हजेरी दिवसाची बुडलेले आहे.
या ठिकाणी यांचे काय पुढील अपडेट असेल ते आपण देतच राहू. काय सांगाल, आज तुम्ही माजी सरपंचांचे चिरंजीव आहात. या ठिकाणी महिला ग्रामपंचायत कार्यालयासमोर, खानोटा ग्रामपंचायत समोर थांबलेल्या आहेत. या महिलांचा आज दिवसाचा हाजरी बुडलेला आहे. काही बागायतदारांनी त्यांना कामावरून घरी ठेवलेलं आहे. तुमची काय प्रतिक्रिया?
पहिली गोष्ट, अतिशय निंदनीय प्रकार चाललेला आहे गावात. फार दादागिरी चाललेली. ही दादागिरी ज्या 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 जो कोणी विरोधात चालतो त्या प्रत्येकावर दादागिरी करण्याचं काम आत्ताचे जे काही शासक आहेत किंवा जे काही ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, यांच्याकडून मनमानी कारभार करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. अतिशय निंदनीय प्रकार आहे. मी एक शेतकरीच आहे आणि माझा तुम्हाला किंवा कोणत्याही लेडीज महिलेला असं बोलायचा संबंध नाही की तुम्ही माझ्याकडे कामाला आले पाहिजे. ज्याचा त्याचा जो तो विचार आहे, तुम्ही गावात कामाला या, माझ्याकडे या किंवा बाहेर बोलायचा संबंध नाही की तुम्ही माझ्याकडे कामाला आले पाहिजे. ज्याचा त्याचा जो तो विचार आहे, तुम्ही गावात कामाला या, माझ्याकडे या किंवा बाहेर जा, पण तुमच्यावर कुठला कोणाचा हक्क नाही की तुम्ही माझ्याकडेच आले पाहिजे, तुम्ही ह्याच गावात आले पाहिजे. पहिली ती गोष्ट ही आहे, तुमचा हक्क 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र झाला, त्या दिवसापासून प्रत्येकाला जगण्याचं स्वातंत्र्य आहे, विचाराचं स्वातंत्र्य आहे, वागण्याचं स्वातंत्र्य आहे. तुम्ही कुणाचं स्वातंत्र्य हिरावून घेऊ शकत नाही, पहिली गोष्ट. आणि आज जे काय महिलांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांनी कुणी मुजोर शेतकऱ्यांनी असेल किंवा जे कोणी सत्तेमध्ये असतील, ज्यांनी कुणी ही घटना केलेली आहे, आम्ही आजचे दिवस थांबणार आहे. नसेल तर उद्या महिला आयोगाकडे जाऊन यांच्याबरोबर जाऊन जी काय ह्यांना मदत लागणार आहे ती आम्ही सर्व गावकरी मिळून करणार आहे. आणि पुढाकार घेऊन ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे त्यांना आम्ही शासन देण्याचं काम करणार आहे. आम्ही सर्वजण महिलांसोबत आहोत, एवढंच सांगतो. आणि जेव्हा जेव्हा कधी गरज तुम्हाला पडेल त्यावेळेस तुम्हाला आम्ही सदैव तुमच्या उपलब्ध असू.
आणि आम्हाला एक सांगायचंय,
आज त्यांचं आर्थिक नुकसान झालं. आज दिवसाचं आज जवळजवळ एका एका महिलेचं 400 रुपये हाजरी बुडलेली आहे दिवस काढे, तर ते आज 50 एक महिला एवढं आर्थिक नुकसान झाले, काय सांगाल?
अतिशय चुकीचं आहे हे. आपल्याला किंवा मला किंवा इतर कुणालाही दुसऱ्याचं नुकसान करण्याचा कोणताही अधिकार नाही आणि हा कुणीच कुणाचा अधिकार हिरावून घेऊ शकत नाही. तुम्ही आजचे दिवस थांबा आणि उद्यापासून तुम्हाला जिकडे कामाला जायचंय तिकडे जावा. तुमच्या बरोबर आम्ही एकदम
आमचं कामाला जाण्याचा प्रश्न नाही. आमचं कसं म्हणणं आहे, बाया असताना गाड्या अडवत नाहीत, बाया सोडून माघारी गेले की गाड्या अडवत्यात. त्या ड्रायव्हरला दम देतात, ड्रायव्हर लोकांना दम देण्याचा काय संबंध यांचा?
तुमच्या बरोबर आम्ही कायम आहोत, फक्त तुम्ही आम्हाला सांगा, बातमीत सांगा आणि कॅमेरा समोर सांगा की तुम्हाला कुणी कुणी अडवलं. आम्ही तुम्हाला जी काय अडचण असेल तुमची ती आम्ही करून टाकू.
हा, नावं सांग, काय नेमकं?
आम्ही असताना अडवलंच नाही. आम्हाला घरी सोडून गेलं की बाहेर गावी तिथं गेलं, कमानीवर गेलं की ड्रायव्हरला दम देतात. मग ड्रायव्हर आम्ही बोलावतो ड्रायव्हरला, म्हणून तो आपल्या गावात येतोय. जर आम्ही नाही बोलावलं तो कसा येईल? जर गावकरी आम्हाला हजेरीत देत नसतील तर आम्हाला परगावी जाण्याचा हक्क आहे ना. आम्ही कुठं काम करून खाऊ? आम्ही शेवटी मजूर आहे. तुम्ही
तुम्ही आम्हाला काय इज्जत आहे का नाही बोलायची?
बरोबर आहे.
हा? अरे तुला बोलता, हे काय तुमचा हक्क आहे तुमच्या बायकांना?
नाही नाही, बरोबर आहे.
तूच बोलली, तूच बोलली, तूच बोलली का? बाया मला देतात का? मी बाया नाही मग मला बाया माझं घर परपंच चालवतात का? हा? काय इज्जत आहे का नाही बोलायची त्याची? हा?
रडू नका, रडू नका.
बोललेलंच आहे ना तसं. घरातलं बायकोला तरी बोलतंय का एवढं तसं?
तुम्ही घरातल्या तुमच्या बायका बहिणी तुम्हाला आणि तुम्ही आज मजुराला दम देताय, काय द्यायची गरज आहे? तो आम्ही
तुमच्या बायका काढून जाणार नाही का आम्हाला? आमच्या काय हक्क आहे तुमचं बोलायचं?
बाहेर नाही तर सोडलं ना आणि परत गाडीची तोडफोड केली, काय झालं?
आमच्या गाडीला जर धक्का लागला आणि ड्रायव्हरला धक्का लागला तर
तर तुम्ही जबाबदार. ज्याने गाडी ही केली ना, अडवली, ते जबाबदार राहतील.
त्या गाडीची
अजिबात गाडीला अडवायची नाही. जर बाया गाडीत असतील तर गाडी अडवायची, गाडी रिकामी जाताना अडवायची नाही. हा?
तुम्ही बघू शकता महिलांचा आक्रोश कसा आहे तो. ही अतिशय चुकीची घटना आहे आणि आपण आजचे दिवस थांबूया. उद्यापासून आपल्याला जर कुणी अडचण दिली तर आपण आपल्या मार्गाने कायदेशीर कारवाई करून टाकू.
चालतंय, तुम्ही म्हणताय म्हणून आम्ही ही थांबतो.
ठीक आहे.
आज तुमच्या भरोसा ठेवून उद्या गाडी चालव.